बसलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेना मलबारी विधानसभेचे महाराष्ट्र सैनिक नुकतंच या कार्यालयामध्ये एक काही महिला एक प्रश्न घेऊन आल्या होत्या की खेतवाडीमध्ये गिरगावातील खेतवाडी या विभागात एका मारवाडी व्यापाऱ्याने मराठी महिलांना मराठीत का बोलल्या म्हणून जाब विचारला तसेच यापुढे महाराष्ट्रामध्ये भाजपाचे सरकार आहे आणि मारवाडीतच बोललं पाहिजे मराठीत बोललेलं आम्ही सहन करणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं आज आपलं मनसे कार्यालयामध्ये या रहे रहे हो, ताई आपल्या खेचवाडीतल्या रहिवाशी आहेत आज ह्या मारवाडी व्यापाऱ्यांनी म्हणजे उत्तर उद्धव ठाकरे रवी मराठीबद्दल काही गोष्टी बोलले काही जवळ तुम्ही दोन मिनिट काय बोलले मी विमल मस्कर मी सोमवार दिनांक दोन तारखेला मी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान हा महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले हा माणूस ह्या माणसाला मी तरीही तरी त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं हा बोलतो मारवाडी मारवाडी मे बात करणे का मी याला तीन वेळा विचारला क्यू कु क्यू तीन वेळा विचारलं तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया आहे तो मारवाडी मे बात करणे का मराठी मे बात करणे का नाही अभि मुंबई बीजेपी का मुंबई मारवाडी का आता ह्याच्यावर तोडगा काय सॉरी वा मला मला ह्या बाबतीत मला आता मलाही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि ही न्याय पाहिजे आणि आम्हाला आता आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे आणि मी कंप्लेंट घेऊन लोडा साहेबांकडे गेले होते तर साहेबांनी मला उदकपणे उत्तर दिलं की हमारे मी झगडा लगाने का काम कर रहे आता मी ह्यांना उत्तर काय द्यायचं आणि ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही तुम्हाला ओळखत पाहिजे का तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का म्हणजे या मलबार हिल मधला प्रत्येक नागरिक तुमचा ना मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणी करायचा मारवाड़ी क्या आकेगा कोई गन सामान लेवा पहले तेरे सामान लेना है भाई बोला मैं थोड़ी कैटनोल काvira नीनको ऐसा बोलिया कि अभी अभी अपन बीजी भी आ गया मारवाड़ी बोलो तो सर इतना बोला सॉरी जो यार मेरे से इतना मारू ना सर सॉरी हो गया मारवाड़ी क्यों बोल लेगा मैं में बोलेंगे ना बोला जिंदगी में बोलूंगा सर मेरे को त्याला दाब विचारला झाला त्याने पक्षाची सन्मानशी राजनाथ घालण्याची आणि मराठी भाषिकांची जाहीर मागचं मागितली